जिथे आहात तिथूनच मुंडे साहेबांचं पुण्यस्मरण करा, फोटोचं पूजन करा, एखादा चांगला संकल्प करा. पंकजाताई मुंडे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा येत्या तीन जून रोजी दहावा स्मृतिदिन असून या पार्श्वभूमीवर भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी राज्यभरातील समस्त कार्यकर्त्यांना यावर्षी गोपीनाथ गडावर न येता जिथे आहात तेथूनच मुंडे साहेबांच्या स्मरण पुण्यस्मरण करा, त्यांच्या फोटोचे पूजन करा, एखादा चांगला संकल्प करा असे आवाहन केलं आहे. चार जूनला लोकसभेची मतमोजणी असल्याने आपल्या विजयाचा मोठा ध्वज मुंडे साहेबांच्या चरणी अर्पण करा असंही त्यांनी म्हटलं आहे. या संदर्भात सोशल मीडियावर एक व्हिडिओ जारी करून पंकजाताई मुंडे यांनी कार्यकर्त्यांना विनंती वजा आवाहन केले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
दरवर्षी तीन जून हा दिवस येतो तेव्हा आपल्या सगळ्यांना हृदयामध्ये कालवल्यासारखं होतं. मुंडे साहेबांसारखा नेता, आपलं ऊर्जास्थान, आपलं शक्तिस्थान, आपलं प्रेरणास्थान, आपलं श्रद्धास्थान आपल्यातून गेला तीन जून या दिवशी. माझा पिता हरवला, तुमचा नेता हरवला. माझ्या पित्यावर, माझ्या नेत्यावर तुम्ही स्वतःच्या पित्याही पेक्षा जास्त प्रेम केलं. दहा वर्ष जाऊन देखील झाले असले तरी न चुकता तुम्ही गोपीनाथ गडाला तीन जूनला मुंडे साहेबांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी येत आहात. यावेळी एक योगायोग आलेला आहे की तीन जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी आणि चार जूनला लोकसभेचे काउंटिंग आहे. चार जूनला काउंटिंग असल्यामुळे जिल्ह्याच्या ठिकाणी तीन जूनलाच मुक्कामाला सर्व कार्यकर्त्यांना काउंटिंग एजंटला जावं लागतं, कारण पहाटे उठूनच त्यांना काउंटिंगसाठी जावं लागतं. मला ही अडचण पूर्णपणे लक्षात आहे. आपल्या सगळ्यांच्या इच्छा असून देखील, आपल्याला यायचं असून देखील आपली तळमळ मी समजू शकते, म्हणून मीच ही अडचण दूर करायचं ठरवलं. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते, आपण जिथे आहात तिथूनच मुंडे साहेबांचं पुण्यस्मरण आपण करा, मुंडे साहेबांच्या फोटोचं पूजन करा, एखादा चांगला संकल्प करा आणि आपण यावर्षी गोपीनाथ गडावर नाही आला तरीही चालेल. चार जूनला मोठा विजयाचा ध्वज घेऊन मुंडे साहेबांच्या चरणी आपण हा विजय अर्पित करूया. आपल्या सर्वांना विनंती करते, यावेळी नाही आलात याचे बिलकुल मनामध्ये कुठल्याही प्रकारे दुःख बाळगू नका. आपण पुढच्या वेळी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने खूप चांगले समाजोपयोगी कार्यक्रम घेऊ, फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची सेवा करणारे कार्यक्रम घेऊ, तेव्हा फार मोठ्या संख्येने तुम्ही तेव्हा उपस्थित राहा. दरवर्षीप्रमाणे आमचं कीर्तन असतं, भोजन असतं, तेही आम्ही यावेळी रद्द केलेलं आहे. कार्यकर्त्यांची अडचण टळावी यासाठी हे निर्णय मी घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करते, महाराष्ट्रातील समस्त लोकांना, की यावेळी तीन जूनला आपण कृपया गोपीनाथ गडावर येऊ नये.
ही विनंती आपण नक्की मान्य कराल आणि माझ्या या विनंतीचा मान राखाल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करते.